नमस्कार. आज पौष अमावस्या. आज आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. नामाचा महिमा कोण जाणे सीमा, चतुर्मुख ब्रह्मा नेणे काही. संसारा आलिया हेची आहे जोडी, अखंड घ्यावी गोडी हरिनामी. सहस्त्रमुखे शेष वारवाणीता कीर्ती, नाही तया तृप्ती आजवरी. कापुराचे राशी पडे अग्निकण, तैसे नाम जाण पातकासी. नामाग्नीने दोष जळती एकसरा, कैवल्य ये घरा बसले ठाई. नामा म्हणे धन्य नामाचा प्रताप, ध्यानी एक रूप देवभक्त. नामाचा प्रताप फार मोठा आहे. प्राचीन काळी ऋषीमुनींपासून तो अर्वाचीन काळातील सर्व संतांनी आणि महात्म्यांनी स्वानुभवाने आणि मुक्त कंठाने अलौकिक असे नामाचे सामर्थ्य सांगितलेले आहे. नाम हे अनंत ब्रह्मासारखे अनंत आहे. आकाशापेक्षा ते विशाल आणि अमृताहूनही गोड आहे. या नामामुळे जीवाला शिवरूप प्राप्त होते. नामाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. कर्म, ज्ञान, योग याने प्राप्त होणारे सर्व काही एकट्या नामामुळे प्राप्त होते. तुकारामांनी जीवाला अत्यानंदाची प्राप्ती करून घ्यायला नामाचे सहाय्य घ्यावे लागते असे सांगितले. कारण नाम सर्व समर्थ आहे. एका नामाशिवाय निजसुखाचे वर्म, आत्मानंदाचे रहस्य कोणीही दाखवू शकत नाही. थोडक्यात नामाचा महिमा वर्णनातीत आहे. तो आघात आहे, अपार आहे. नामाचा महिमा नेणेची ब्रह्मा, ब्रह्मा सृष्टीकर्ता खरा, पण नामाचे महात्म्य त्यालाही कळले नाही. हाच भाग सांगताना या अभंगामध्ये नामदेव महाराज असं म्हणतात की नामाचा महिमा इतका आहे की त्याला सीमाच नाही, अमर्याद आहे. ब्रह्मदेवाला चार मुख असून त्याचा महिमा त्याला वर्णन करता येत नाही. म्हणून नामदेवांचं सांगणं असं आहे की जर मनुष्य देह मिळाला आहे तर त्याचा योग्य तो उपयोग करून घ्या. नामाने हरी मिळतो, त्यासाठी अखंड नामाचे चिंतन चालू द्या. मनुष्याच्या जन्माशिवाय अन्य जन्मात हे कळत पण नाही. ते नामाने मिळणारे पुण्य याच जन्मी मिळवा. हरिनामाचा जप सतत करून आनंद मिळवावा. अहो, सहस्त्रमुखांनी शेषाने भगवंताची कीर्ती गायली तरी तो पूर्णपणे समाधानी होत नाही. आजपर्यंत त्याला तृप्तीही मिळालीच नाही.
नामदेवांनी पशु, पक्षी, कीटक इत्यादी प्राण्यांनीही नामाचे चिंतन करून स्वतःचे भले करून घेतले आहे. मग नरदेह मिळाल्याने त्याचा फायदा का घेऊ नये? पुढे नामदेव उदाहरणे देऊन नामाचा महिमा वर्णितात. कापराच्या राशीवर एखादी आगीची ठिणगी पडली की तो कापराचा ढिगारा भस्मसात होतो. त्याप्रमाणे तुम्ही नाम घ्या आणि आपल्या पापराशींना जाळून टाका. नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे की नाम घेतलं की पाप पळूनच जातात. नामरूपी अग्नी मात्र धुनीप्रमाणे सतत मात्र पेटता ठेवला तर आपली सर्व पापे एकाच वेळेला जळून नष्ट होतील. त्यामुळे कैवल्य आपोआप आपल्या घरी येते, म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. नामदेव यासाठीच म्हणतात, धन्य आहे त्या नामाची आणि त्याच्या प्रतापाची. तेव्हा ईश्वर भक्तांनी एकरूप होऊन भगवंताचे ध्यान करावे, नामस्मरण करावे. नामदेवांच्या नामभक्तीला सीमाच नाही, ती अपरंपार आहे. त्यामुळे नामस्मरणाचा ते पुरस्कार करून लोकांनाही त्याचा आग्रह धरतात. त्यांचा नामाच्या सामर्थ्यावर प्रचंड विश्वास आहे. नामाचे सामर्थ्य नेणे वेदशास्त्र, शेषाची वक्त्रे मौनवली, असे त्यांनी अन्यत्र म्हटले आहे. त्यांच्या मते सृष्टीतील सर्व गोष्टी नाश पावणारच आहेत, पण नाम मात्र राहणार आहे. तेव्हा त्याचा आश्रय घ्यायला हवा. किती शालीन भाषेत ते बोलतात हे कळते. रामदास स्वामी म्हणतात, समस्तांमध्ये नाम हे सार आहे, दुनी तुळणा तुळिता ही न साही. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.